दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या पिसर्वे पाठीमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळाली आम्हाला. आपला तलोजा मजकूरचा राजा आणि जो भालगावचा शंकर आहे.
हां,
आज या लढतीचं मला वाटतं दोन तीन दिवस चर्चा चालू होती आणि मला वाटतं गाड्या पण खूप चांगल्या दोन्ही पळाल्या. अं, निकाल पण पेंडिंगला होता, पण गुलाला आपला झालाय. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आमची शर्यत भरपूर मैत्रीपूर्ण झाली बस शर्यत, आणि गाड्या त्यांच्या भरपूर पाळल्या. आमची जवळपास खालून एक शेकडा मागे होती पुऱ्या राजाने, आणि तो पण आमच्या गळ्यात इथला होता, आपल्या साईचा शंकर नावाचा बैल होता, तो पण भरपूर चांगला पळाला. त्या राजाने पुढे येऊन गाडी अंतर कव्हर केला आणि पेंडिंगला दिली ती गाडी ना, निर्णय आमचा एकूण लागला, राजाने तोंड लावलेला.
अं, कुठं ना कुठं धागा तोरायची म्हणजे राजाला मी नेहमी बघतोय ना, पेंडिंगला निकाल असला का निकाल राजाच्या बाजूनेच लागतोय. आणि ज्या ज्या वेळेला राजा मैदानात येतो ना, नक्कीच तलोजा मजकूरचं नाव हा चर्चेत असतोय.
कारण की राजाने आता खूप नाव केलं आमचा, आणि राजाची सवय आहे, राजाला खालून राजा थोडा कमी निघतो, पण राजा पुढे सुतावर आहे ना, जसं पब्लिक दिसेल तसा राजा या करतो, जसं सूत दिसेल तसं राजा अजून गाडी खेचतो, नि हा निकालाला हावरापणा करतो.
म्हणजे निकालाला हावरा आहे तो. आणि गाडी जमली ती कशी याविषयी सांगा ना.
गाडी आमची कॉलवर जमले जमलेली होती गाडी आमची, जवळपास तीन चार दिवस झाले गाडी जमलेली, आणि पैरावून आमचा पायऱ्या पण अगोदरशीच जमलेला होता आमचा, त्याच्यामुळं आमची लवकर ना मैत्रीपूर्ण लढत झाली आमची पण.
अं, कुठं ना कुठं समोरची गाडी पण खूप मोठी होती, कारण अं, आज बालगावचा शंकर म्हटलं तर या बिंजोर क्षेत्रामध्ये त्याचं नाव आहे आणि त्यांच्याच दावणीला त्याही नेहमी नाशिकवरनं जो पक्ष उतरवतो तो सुद्धा आज मैदानामध्ये होता. ती गाडी पळाली, कुठेतरी लढत आटीटटी झाली, एक प्रेक्षकांचं मनोरंजन झालं आजच्या लढतीमुळे.
हा, लास्टपर्यंत त्याही पण म्हणजे हे केला, जिद्द दाखवली, दोन्ही बैलात जिद्द होती चारही बैलात, पण शेवटी आमच्या बाजून निकाल लागला, कारण की राजा बोलला तर पुढे आपल्या सुतावर डाग्यावर निकालाला हावरा आहे, त्यांनी देवडगरीपासनं बस त्यांनी गाडी कव्हर केली भरपूर.
जिद्द दाखवली आणि तो निकाल घेतला. आणि आता मला वाटतं आज घरचा साज पण उतरवलेला राजा आणि पावर पण आलेला मैदानामध्ये. अं, लढत ही राजाचीच झाली आणि पावरचं काय झालं मग?
पावरची काय टाकलं
पावरचे पण आहे बस, पावरला अक्षय बघायला गेले, अक्षयला स्टेजवर आहे, त्याच्यामुळं अक्षयला तिकडे गेलाय. पावरची घरची गाडी आहे, दुसरी पालवायची आहे आम्हाला.
नक्कीच ना, कारण आज या क्षेत्रामध्ये म्हटलं तर मला वाटतं तुम्हाला या राजा बैलाने आतापर्यंत गुलालातच ठेवलंय.
हा राजा बैलांनी गुलाला ठेवला, तसंच आमचा पावर पण आम्हाला बस पहिल्यापासून, कारण की जो नाव केला पहिला पहिला दावणीचा बैल बोलला आमचा पावर, पावरने भरपूर, म्हणून आम्ही त्याला कधी विसरू विसरू शकत नाही.
पावर पावर
आणि राजाने पण भरपूर ते दोघं साथ दिली म्हणून ते या झालं. आणि आमचा तिसरा आता वासरू आहे भुऱ्या म्हणून, तो पण आम्हाला वाटतं की राजा पावर नंतर आमचा नाव भरपूर करणार.
तो पण राजाची आहे.
करणारच, कारण अं, मला वाटतं व्हाईट गोल्ड तिन्ही बैल व्हाईट गोल्ड तुमच्या दावणीला.
White gold.
आणि खिल्लार जातीची बैला आणि कुठं ना कुठं आज खिल्लार जाती बैला असं म्हटलं जातं की खूप अ, कालावधीत पलतात ती.
खिल्लारसाठीच चालतात.
आणि जसं आज राजाचा पल पण बघितला प्रेक्षकांनी, अ, गाडीला खूप सारी चर्चा झाली, आतुरता होती कधी सुटेल गाडी, आणि गाडी मला वाटतं सुटायला थोडी वेळ लागली. काय सांगाल?
गाड गाडी पुढे भरपूर गाड्या होत्या आणि भरपूर म्हणजे या झालं ना, प्रेक्षकांनी पण भरपूर आम्हाला साथ दिली.
पुढे गाड्या होत्या ना, दहा गाड्या पुढे होत्या ना.
दोन्ही प्रेक्षकांचीच लढत झाली एक प्रकारची. प्रेक्षक भरपूर दोन दिवस चर्चा होती इंस्टाग्रामवर, भरपूर चर्चा होती सोशल मीडियावर.
आणि या गाडीची चर्चा होतीच
हा, या गाडी चर्चा होतीच, पण च- प्रेक्षक अर्धे तिकडे नव्हते, अर्धे इकडे, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चान्स होते भरपूर, कारण की ती पण गाडी नाव गाजलेली गाडी आहे.
आणि तशी लढत सुद्धा झाली. निकाल पेंडिंगला आला म्हणजे तशी लढत सुद्धा झाली.
हां हा, त्याही पण भरपूर टफ फाईट दिली. आमची तर सुतावरनं तर एक गाडी पाठीमागेच होती गाडी, नंतर बस राजाने कव्हर केली भरपूर गाडी, त्यांनी पण कव्हर केली शंकर.
कुठेतरी अशा लढती झाल्यानंतर कसं त्या क्षेत्रामध्ये बिंजोरच्या आपल्या या क्षेत्रामध्ये अ, एक अ, गाडीची चर्चा राहते वर्षानुवर्षे.
वर्ष.
आता बघा ना, तुमची आज गाडी मैत्रीपूर्ण झाली, कधी याच्या पुढे पण होऊ शकते, पण जशी आजच्या गाडीची पिसर्वे पाटीची चर्चा राहील तशी नेहमीच राहील.
हां, नेहमीच राहणार. आणि आमच्या जेवढ्या शर्ती होतात तेवढ्या आमच्या मैत्रीपूर्ण शर्ती होतात. आणि आमची जर गाडी पडली असती तरी आम्ही बस मैत्रीपूर्णच अ, शर्यत केली असती. अ, आज उद्या त्यांची वापस आमची होणार कधी ना कधी, तेव्हा पण गाडी मैत्रीपूर्णच होणार आमची बस.
अ, समोरच्या दोन बैलांविषयी काय सांगाल, पक्ष आणि शंकरबद्दल?
हा, भरपूर चांगले पालाले गाडी पण, त्याही दोघाही पण जिद्द लास्टपर्यंत सोडली नव्हती बस. आणि त्यांचीच गाडी पुढे होती, पण आमच्या गाडीने पुढे कव्हर केला, कारण की राजा निकालाला हावरा मानला जातो.
आणि आता पुढचं नियोजन कसं काय असेल राजाचं?
राजाचं पुढचं नियोजन आता शक्यतो घरची गाडी पण असू शकतं, आणि जसा अड्डा भेटेल तसा तो थोडा दोन तीन दिवस आम्ही आराम देणार, त्यानंतर त्याला बस आम्ही हे करणार, बस वापस उतरवणार.
आणि थोड्या टायमामध्ये आपल्या आता पावरची पण गाडी जाते पळायला.
हा, पावर दिला.
हा, पावरची ते अक्षदा टेजोस आहे नाव दिलाय वाटतं, तर घरची गाडी जमल्या जमल्या आमची दुसरी गाडी पण जाणार तिथे.
चालेल, तुम्हाला अभिनंदन. आज चांगला एक गुलाल झाला तुमचा मैत्रीपूर्ण, आणि अशीच गुलाला घेत राहा.
चांगला पाहिजे.
आणि मी बघितला कुठलाही गालबोट न लागताना तुमच्या गाडी अशी चांगली झाली, त्याच्यासाठी असंच गाडी करत राहा. माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा, धन्यवाद.